मी मामांना विनंती करतो की आपण थेट प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनासाठी
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट शहापूर तालुका आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन
सर्वांनी अगदी जोर.
डिक्लेअर करतो.
केले. तसेच येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये महाविकास आघाडीमधून लोकसभेप्रमाणे नियोजन करून जिल्हा परिषदच्या पंधरा तर पंचायत समितीच्या तीस जागा निवडून आणू.
तसेच आपल्याकडे आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून आपण आपले संतोषजी शिंदे त्यांना जिल्हा समन्वयक म्हणून एक पद नियुक्त करतोय. महिला महिला अध्यक्षपदी आपल्या कमलताई.
मस मंचकावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके खासदार आदरणीय सुरेश म्हात्रे बाळामामा, जिल्हाध्यक्षा विद्याताई, महिला जिल्हाध्यक्षा काळाताई, मंचकावर सर्वच वेळ झालेले मामा बोलतात नावं घेऊ नको, पण मला घेतल्याशिवाय राहत नाही मामा, एकच मिनिटं फक्त. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आनंदजी शेलार साहेब, उद्धव मामा दांडकर, ज्यांच्यावर नित्यंत आमची माझी श्रद्धा असलेले दिनकर दादा, बबन दादा, आमचे सोनू दादा, त्याचबरोबर कासम दादा, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक भाई, त्याचबरोबर आमचे पवार दादा आणि सतत मला मार्गदर्शन करणारे माझे मित्र अविनाशजी थोरात साहेब आणि खऱ्या अर्थाने आजपर्यंत राजकारणात ज्यांनी मला खंबीर बाजू दिली आहे या ठाणे जिल्ह्याचे सभापती, माजी सभापती संजयजी निमसे, त्याचबरोबर आता ज्यांनी प्रवेश केला ते माझे नित्यंत अत्यंत जवळचे मित्र संतोषजी शिंदे. आपण या ठिकाणी सर्वच माझ्या समोर बसलेले माझे एकदम माझ्या घरचे सर्व, आज मी असेल, अविनाश असेल, ताई असेल, या सर्वांनी आपल्याला निमंत्रण दिलं, आमंत्रण दिलं आणि साडे दहा वाजल्यापासून आज जवळजवळ आता सव्वा दोन वाजले इथपर्यंत मामांची आपण आतुरतेने वाट पाहत आहात. कार्यकर्त्यांनी जे मार्गदर्शन केलं तेही आपण ऐकलं. मी आपल्या सर्वांच्या भावना या ठिकाणी समजून घेतो, मला त्या समजतात, पण राष्ट्रवादीवर आणि पवार साहेबांच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता हा निष्ठावंतच आहे, त्याच्यात दुमत नाही. पण कधी कधी मित्रांनो चांगल्या माणसावर अन्याय होतो आणि काही गोष्टी घडत असतात, हा निसर्गाचा नियम आहे, त्याला तुम्ही आम्ही काही करू शकत नाही. पण परश परमेश्वराच्या मनात जे असेल आणि तुमच्याही मनात असेल तर निश्चितपणे कुठेही परमेश्वर तुमच्या कोणाच्या तरी मार्गाने आणि तुमच्या आशीर्वादाने हे परत ज्याचं होतं त्यालाच मिळतंय, अशा प्रकारचा हा प्रकार झालेला आहे. मामा माझी काही चुकी नसताना या जिल्ह्याला या तालुक्याला आमदार दिला. ऐका थोडं, आता दोन मिनिटं ऐकत. या जिल्हा परिषदची निवडणूक आम्ही सात जागा जिंकल्या, कृषी बाजार समिती आणली, सभापती म्हणून मी खरेदी विक्री संघाला माझ्या दादाला बसवलं. मोठ्या मोठ्या लोकांचा मी विरोध पत्करला आणि तोच मला कारणीभूत ठरला. आमचा संजय असेल सभापती म्हणून किती लोकांनी त्याला विरोध केला, पण खंबीरपणे त्यालाच झाला पाहिजे, तोच झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतली आणि त्याला केलं सुद्धा. म्हणून कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा राहणारा मी कार्यकर्ता आहे, अन्याय कधी करून देणार नाही. ह्या गटातला उमेदवार त्या गटात देणार नाही, त्या ठिकाणचा कार्यकर्ता त्याला तो न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेतली आणि म्हणून माझा अन्याय झाला. असो काय हरकत नाही. आज मी या ठिकाणी निश्चितपणे सांगतो की बाबाप्रमाणे प्रेम करणारा आमचा खंडागळे बाबा असेल, मी कुठेही गेलो तरी माझे कार्यकर्ते साहेब तुम्ही या इकडं आम्हाला पाहिजे साहेब, तू अरे मी म्हणजे तुमचाच आहे. मी साडेचार वर्ष पक्षाच्या बाहेर राहिलो पण कुठल्या पक्षात गेलो नाही, कारण आमची नित्यांत श्रद्धा पवार साहेबांच्यावर आणि काम करायचे. अरे तीनशे सव्वीस बूथ मी बांधले, गावोगाव मी फिरलो, प्रत्येक गावातला कार्यकर्ता मी बूथ प्रमुख केला आणि निवडणूक आली ना पंधरा दिवसावर माझी हकलपट्टी केली. काय रे माझा गुन्हा, यांचा तिकीट मी कापलं होतं म्हणून. अरे मी कार्यकर्त्याला न्याय दिला, मी काही काय काही चुकी नाही केली असो, परंतु कार्यकर्ता हा कार्यकर्ताच राहिला आणि राष्ट्रवादीचा आमदार म्हणून परत निवडून दिला. परंतु ते आपले नव्हते, ते राहणारच नाही इथे. जे आपले असतात तेच इथे राहतात, तेच आपल्याकडे राहतात. आजही अनेक प्रकारची आमिषे मला दिली, ज्या ज्या पक्षात जाईल त्या त्या मोठे मोठे पद द्यायचं मी प्रयत्न करतो. एवढे लोक प्रेमही माझ्यावर करतात, पण त्याच्यापेक्षा मोठं प्रेम माझ्या घरातल्या माणसांनी दिलं हा सगळ्यात मोठा माझा सन्मान आहे असं मी मानणार आहे. कारण बाहेरचा किती मोठा सत्कार आला किंवा किती मोठा काही जरी आम्ही जरी दाखवलं तरी घरच्या माणसांनी, घरच्या पक्षांनी जो सन्मान केलेला आहे हा सगळ्यात मोठा हा सन्मान असतो, हा मी मानणार आहे. असो मित्रांनो, वेळ खूप झालेली आहे. निश्चितपणे मागच्या रविवारी हा कार्यक्रम होणार होता, पण तो काही कारणामुळे हा पुढे ढकलला गेला, कारण तुमच्याशी मला जास्त संबंध करता आला नसता. परंतु इतका वेळ होऊनही आणि इतक्या अर्जन्सीमध्ये पण शेतीची कामं सोडून हा माझा राष्ट्रवादीवर शरद पवार, चंद्र पवार साहेबांच्यावर प्रेम करणारा हा कार्यकर्ता हा एक एक गावातला एक एक मामा हिरा आहे. प्रत्येक गावातला हा एक एक हिरा आहे आणि या हिऱ्यामध्ये अशी चमक आहे की ज्या बाजूला फिरल त्या बाजूला गाव फिरवण्याची ताकद या लोकांच्या मध्ये बाबा आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आता आता माझ्यावर जबाबदारी आता केले, परंतु मामांच्या आणि ताईच्या आशीर्वाद आशीर्वादाप्रमाणे आणि त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे प्रत्येक गटावाईज मी पहिली बैठक लावणार आहे. पंधरा गट फिरल्यानंतर परत आपला असाच चांगला जोरदार कार्यक्रम, मोठा मेळावा आपण मामांच्या अध्यक्षतेखाली घेऊया. तुम्ही आजपर्यंत मला जी साथ दिली अशी साथ यापुढेही द्या. या ठिकाणी या पक्षामध्ये जे लोक आलेत त्यांचंही स्वागत करून निश्चितपणे त्यांचा मान सन्मान ठेवलाच जाईल आणि जे कोणी पुढे येतील त्यांचाही आम्ही स्वागत करू. या ठिकाणी जेवढे पण आपल्या या ठिकाणी पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि काही ठीक आहे, शंभर पैकी नव्वद माझ्यावर प्रेम करत असतील, दहा टक्क्याने कुठे खटका असेल, पण ते सुद्धा निश्चितपणे मी त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करीन, कारण ते पक्षातले आहेत, ते काही घरातल्या माणसाला माणूस बाहेर फेकत नाही. त्यामुळे त्या लोकांना सुद्धा निश्चितपणे न्याय देण्याचा प्रयत्न करील. आणि परत एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. मामा, एक दोन सूचना कार्यकर्त्यांनी केलेल्या आहेत ते मी सांगतो तुम्हाला की या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जी गटरचना झाली ही गटरचना ठरवून केलेली आहे. बरेचसे गट हे काही लोकांनी बरीचशी गावं त्यांच्या सोयीनुसार केली आणि म्हणून आपल्या लोकांनी काही हरकती घेतलेल्या आहेत. त्या हरकतीवर आपण कलेक्टरांशी बोलून ताई आपण सर्वांनी त्याच्यावर विचार करावा आणि जी गावं आपली इकडे तिकडे झालेली आहेत ती परत आपल्या जुन्या गटाप्रमाणे येतील अशा प्रकारचं मामांनी लक्ष घालावं आणि त्या त्या भागामध्ये त्या त्या गटामध्ये जे लोक काम करतात त्या लोकांना आपण न्याय द्यावा अशा प्रकारची मी निश्चितपणे विनंती करतो. कलेक्टरांशी मामा आपण बोला आणि हे जे गट बदललेले आहेत, बरेचसे लोक आता आमिष दाखवतात, कोणी एक कोटीचे दाखवत आहे, कोणी पन्नास लाखाचे दाखवत आहेत, पण काही फरक नाही. मित्रांनो, लोक तुमच्या बरोबर जर असतील तर पैशाला कोणी विचारत, पैसा लागतो पण आपल्याला करोड लागणार नाही. तिकडे एक लागत असेल तर आपल्याला एक चतकोर लागेल, कारण पैशाने सगळंच विकत आला असता ना तर आज देशाचा प्राईम मिनिस्टर बिर्ला, टाटा किंवा कोणीतरी झाला असता. परंतु तसं काही नाही, लोकांना तुम्ही कामाने जिंका, निश्चितपणे लोक तुमच्या पाठीशी राहतील. मी एक माझा शेवटचा नेहमीचा एक चांगल्या प्रकारचं वाक्य ते नेहमी सांगतो की जग में दुनिया में कंस और रावण हुए जग के छाये में, दुनिया में कंस और रावण हुए जग के छाये में, अरे हमें कौन क्या मिटाएगा, हम है बाला मामा के छाये में. आपला असा नेता आपल्या पाठीमागे आहे, आज जिथे आवाज द्याल त्या ठिकाणी पाठीमागे उभा राहणारं आपलं नेतृत्व आहे आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी काम करूया. मला जी संधी दिली त्याबद्दल तुमचं सर्वांचं आणि कार्यकारिणीचा मी आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.